बातमी आहे शिरूर येथून. शिरूर तालुक्यातील शिरसगावचे सुपुत्र ॲडव्होकेट लक्ष्मण बापूराव येळे पाटील यांची पुणे बार असोसिएशनच्या उपाध्यक्ष या मानाच्या पदावर निवड झाल्याने शिरसगाव काटा व निर्वी ग्रामस्थांच्या वतीने निर्वी येथील हजरत बालेशा मंदिर परिसरात सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी ग्रामस्थ व शिरूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांतर्फे त्यांच्या भव्य सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसेच या प्रसंगी येळे पाटील परिवार व मित्रमंडळींनीही गुरुजनांचा यथोचित असा सन्मान केला. विशेष म्हणजे या निमित्ताने ॲडव्होकेट येळे यांनी ग्रामस्थांसाठी कायदेविषयक शिबिराचे आयोजन केलेले होते. हे शिबिर पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व पुणे बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी पुणे जिल्ह्याचे प्रमुख न्यायाधीश तथा जिल्हा विधी प्राधिकरणाचे अध्यक्ष मेहरबान श्री एस ए देशमुख साहेब हे स्वतः उपस्थित राहून त्यांनी उपस्थितांशी हसत खेळत व प्रश्नोत्तरी स्वरूपात संवाद साधत महिलांविषयीच्या कायद्यांचे मार्गदर्शन केले. तसेच योग्य उत्तरे देणाऱ्यांना त्यांनी बक्षीस स्वरूपी सुविचारपत्रे देखील प्रदान केली. त्यांच्या दिलखुलास व्यक्तिमत्वाचा यावेळी सर्वांनीच अनुभव घेतला. या प्रसंगी घोड नदी कोर्टाचे प्रमुख दिवाणी न्यायाधीश श्री व्ही व्ही कुलकर्णी साहेब, सहदिवानी न्यायाधीश आर डी हिंगणगावकर साहेब, सहदिवानी न्यायाधीश सौ पी के करवंदे मॅडम व सहदिवानी न्यायाधीश तसेच नुकतीच ज्यांची महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या व्हाईस प्रेसिडेन्सीपदी निवड झाली असे शिरूर तालुक्यातील भूमिपुत्र ॲडव्होकेट राजेंद्र उमाप सर यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. तर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एस पी देव यांनी सातबारा म्हणजे काय यावर सखोल मार्गदर्शन केले. तर शेतरस्ता या विषयावर ॲडव्होकेट शेखर फराटे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम प्रसंगी पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, घोड नदी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप गिरमकर, सचिव साहेबराव जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास लोखंडे, पुणे बारचे सचिव अमोल शितोळे, पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांच्यासह घोड नदी व पुणे बार असोसिएशनच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने नागरिक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट कांताराम नप्ते पाटील व ॲडव्होकेट राहुल कदम यांनी केले. तर सत्कार मूर्ती ॲडव्होकेट लक्ष्मणराव येळे यांनी मान्यवरांचे स्वागत व आभार मानले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
कायदेविषयक जनजागृतीचा हा उपक्रम ग्रामीण भागामध्ये विधी सेवा प्राधिकरण पुणेच्या वतीनं राबवण्यात आला. त्यासाठी शिरूर वकील संघ, पुणे वकील संघ आणि या विभागातील ग्रामस्थ आलेले होते, विशेषतः महिला आलेल्या होत्या. महिलांच्या विषयीचे जे कायदे होते ते आणि त्याच्या आधारे महिलांचं जे कसं संरक्षण करायचं ते महिलांना आजच्या या कार्यक्रमातून आम्ही आज सांगितलं. महिलांना त्यांच्याजवळ असलेली निसर्गतः सहा हत्यारं कोणती आहेत, म्हणजे हात, पाय, नख, दात याचा वापर करून इंडियन पिनल कोडचा कलम शंभरच्या आधारे एखाद्या माणसाला जखमी करता येतं किंवा त्याचा खून करता येतो, की जो वाईट हेतून आलेला आहे, बलात्कार करणार आहे, खून करणार आहे, तर अशा वेळेस स्वतःचा बचाव करण्यासाठी महिलेला I P सीचं कलम शंभर कसं उपयोगात येतं आणि स्त्रियांच्यासाठी जास्तीत जास्त कायदे का केले तर पुरुषांच्यामध्ये राक्षस वाढलेला असल्यामुळे, याची आज इथं चर्चा केली आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद. मी तुम्हा तुमच्याकडे एक प्रयोग करून घेणार आहे. शक्ती, बुद्धी आणि ताकद कशानं वाढते, उदाहरण मी सांगतो तसं करायचं, सगळ्यांनी करायचं. हात ठेवा, तुम्ही पण हनवटीवर हात ठेवा, सगळ्यांनी सगळ्यांनी कपाळावर हात ठेवा. काय म्हणलो, कपाळावर ठेवा. काय करतो, ऐकायचं नाही, शपथ घेतलेले आहे. जास्त ताकद आणि बुद्धी हे ऑक्सिजनमुळे मिळते, है ना. तो ऑक्सिजन तू खराब हो, नंतर मी तुला घेतो. कोणता गुण? चुका करायला परवानगी आहे, मोठ्या आवाजात बोलायचं, विचारावं नाही लागलं पाहिजे. अरे मावशीने छान उत्तर दिले. या जन्मल्यापासून सगळा माणूस प्रामाणिक असतो. मावशी तुकडे बघा, तुम्ही पण टीचर आहे. आणि तो फरक आहे शिवाजी महाराजांच्या तर आपल्यामध्ये, शिवाजीच्या तर आपल्यामध्ये हा फरक आहे. कोण सांगते उत्तर? हा, तो फरक जर आपण दूर केला, देशाचा विचार करण्यापेक्षा आपण आपलाच विचार करतो असं काही म्हणते. तिच्या वयाच्या माणूस, तुझं नाव? ज्यांचं अभिनंदन आलं काय तर तुझं अभिनंदन तर दिलंस तुझ्या वयाच्या मानाने. आणि ह्या माणसाचं का काय असेल फरक? भाषण दिलं तर तुम्हाला आवडेल का भाषण? भाषणापेक्षा काय करू आपण, संवाद करूया, प्रश्न उत्तरासारखा, म्हणजे मजा येईल. कायदे कोणासाठी केले? तुम्ही पण द्यायची उत्तरं, तुम्ही पण द्यायची, तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यायचे, वकील सोडून. वकिलांना पण आपण म्हणलं जास्त कायदे कोणासाठी केले? हा, महिलांसाठी. की कोण सांगेल का? महिलांनी सांगा.
महिला सक्षमीकरणासाठी जास्त कायद्यांची तरतूद करण्यात आली आहे, कारण का सर्व दुर्बल घटकांपासून आज समाजामध्ये जर महिला पाहिली आपण तर ती कोणत्या ना कोणत्या अत्याचाराला बळी पडते आहे आणि तिला जर न्याय मागायचा असेल तर तिने जायचं कुठं, म्हणून कायदे करण्यात आले.
हा हा म्हणून कायदे केले. बरोबर, खूप चांगलं उत्तर दिलं. टाळ्या वाजवा त्यांचं.
मी बक्षीस पण आणल्यात. म्हणजे गव्हर्नरच्या सह्याचे कागद नाहीत, पैसे बेसे नाहीत. माझी बक्षीस म्हणजे ज्ञानामृत आहे. दिलं की महिलांच्यासाठी जास्त कायदे केलेत म्हणून त्यांना हे सुविचार मला मी बक्षीस स्वरूपात देतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. मन कसं पाहिजे? स्वच्छ पाहिजे. नाही महिलांना असा राक्षस जो वाईट भावनेने तुमच्याकडे येतोय त्याला जखमी करू शकता किंवा मारू शकता. कलम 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 विसरायचं नाही. त्यांनाही माहित आहे, पी आय साहेबांना माहित आहे कलम शंभर. कलम शंभर आहेत बघा, त्या ते प्रोटेक्शनला ते लगेच तुमच्या मदतीला आहेतच, काय काळजी करू नका. सिनेमावाल्यांनी पोलिसांच्या विषयाची फार गैरसमज निर्माण केला. जर पोलीस नसतील, थोडं जर रस्त्यावर पोलीस नसले तर दोन तासात तुम्हाला हलता येणार नाही अशी आपण वाकडे तिकडे गाड्या चालवतो. फक्त जाऊ द्या पोलीस, आपली दुर्दशा काय होते बघा. भांडण मारामारी झाली की आपण मंदिरात जात नाही. एकच मंदिर पोलीस स्टेशन, तिथं शांत होतं वातावरण. खाकीचा खाक्या काय असतो म्हणून आपण चुकी आहोत हे ध्यानात ठेवा. पण आता तुम्ही सांगा, तुमच्याकडे निसर्गाने किती दिल्यात? अर्धा डझन हत्यारं दिल्यात. बघू किती सांगतायत महिला, किती बुद्धी आहे बघू. जवळची अर्धा डझन हत्यारं कोणती ते सांगा तुम्ही. आवाज ऐकू येईल असं सांगायचं. बॉडी लँग्वेज नका आहेत माझ्याकडे. कोण कोण पहिली डोळ्यात इकडे ये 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 बक्षीस घ्यायला ये. अजून बऱ्याच मुली या मुलीसाठी तिने पहिलं हत्यार सांगितलं. चला दुसरी कोण सांगते? वाडकर, चैत्राली वाडकरचं अभिनंदन. बक्षीस. दात, हा मावशी उठा तुम्ही, तुम्ही दात सांगितलं. किती वाजता आलाय, किती वाजता मांडी घातली मला माहित नाही. मी तर न्यायाधीश, तुम्हाला न्याय दिला पाहिजे, दिला पाहिजे ना. मग आता मी काय करतो, तुम्ही म्हणाल तेवढाच वेळ बोलतो आणि थांबतो, पण त्याच्या आधी तुम्हाला मी काय करतो, रिलॅक्स करणं करणं तुमच्या शरीराला एक न्याय देतो. काय करायचं, मी एक गाणं म्हणणार आहे आणि एक दोन तीन जणांचा सहभाग कार्यक्रमामध्ये घेणार आहे. तर ह्या कार्यक्रमामध्ये तुमची एकाग्रता मिळावी, कमीत कमी वेळेमध्ये हा कार्यक्रम व्हावा आणि तुम्हाला कायद्याविषयीचं चांगलं ज्ञान द्यावं की तुम्ही तुम्हाला भक्कम बनवावं, म्हणून कार्यक्रमाची कशी रूपरेषा असणार आहे. ना खाने की बात कर, ना पीने की बात कर, ना खाने की बात कर, ना पीने की बात कर, मर्दों के तरह जरा जीने की बात कर, मर्दों के तरह जरा जीने की बात कर. ते मी तुमच्याशी करणार आहे. म्हणून जागेवर उभं राहायचं, पाय असे असे करायचे, हात वाटलं तर असे असे करायचे, लगेच बसायचं. एक दोन तीन, म्हणजे जरा पाय मोकळे होते.
असं तुम्हाला बराच वेळ एका जागेवर स्थिर केलेलं असतं, एकाग्र केलेलं असतं, चांगलं बोलून बोलून बोलून. आणि माझा ज्यावेळेस नंबर येतो त्यावेळेस सगळे जमले. आता मला तुम्हाला कायद्याचं माहिती सांगायला मला जरा बरं वाटेल. शिवाजी महाराजांच्या तर आपल्यामध्ये हा फरक आहे की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं, त्यांच्या गुरुजनांनी जे सांगितलं ते तसंच्या तसं ऐकलं आणि सोडून न देता कृती केली. हा फरक आहे शिवाजी महाराजांच्या तर आपल्याच्या. आहे का नाही बरोबर? करवंदे मॅडमच्या जवळ अलीकडे बसलेले आहेत ते त्यांचे मिस्टर आहेत, दोघं पण नवरा बायको जज आहेत. एक महिला जज होणं आणि एक पुरुष जज होणं खूप फरक आहे, बरोबर आहे का? होणं, आपल्या बाळाला सांभाळून नोकरी करणं, ते पण खंबीरपणे करणं, हेच मुळात आमच्या महिलांच्यासाठी प्रेरणादायी म्हणून जोरात टाळ्या होत्या. आमच्या भाषेमध्ये सांगितलं. आता तुम्ही काय करणार, विश्रामपूरला जाणार, सांगितलेलं सगळं विसरून जाणार. जिथं जिथं जमत तिथं न्याय दिला पाहिजे. आपल्या भोवतीच्या महिला आहेत त्यांच्याशी चांगलं वागलं पाहिजे, शक्ती कमावली पाहिजे, प्रामाणिक बनलं पाहिजे. आणि आपल्या जवळच्या माणसांनी दिलेल्या छोट्या मोठ्या आज्ञा असतात त्या चांगल्या आहेत, त्या पाळल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत. एवढं केलं तरी आपल्या देशासाठी आपण भरपूर केलं. कणकणीत झालो. घरची दूध, ऋषीमुनींनी केलेलं संशोधन, श्रीकृष्ण होते, त्यांना मानतच नाही, त्यांना कधी वाचतच नाही, त्यांना कधी ऐकतच नाही, फॉलो करतच नाही. पांडुरंग थोरवे खूप छान बोलतात मोजणी ह्या विषयावर. परत कधीतरी त्यांना नक्की बोलवा आणि ऐका. अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, भरपूर आहे तिथं बरेच माणसाचा अभ्यास. तिकडे खाली पण बसते, त्यांना ऐकलं त्याच्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सातबारा हा जो विषय आहे त्याविषयी आपणाला देवसर अवगत करतील. पण त्याचबरोबर दुसरा एक शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा जो विषय आहे किंवा ज्या विषयावरतून शेती कसणं अवघड होतं, तो दुसरा जो प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे रस्त्याचा. प्रश्न हा प्रत्येकापुढे बऱ्याचदा उपस्थित होतो. त्या बाबतीत काय उपाययोजना आहे किंवा काय तरतूद आहे ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो.
एकवीस पुस्तकं असतात म्हणू पाहिजे तर आपण एकवीस प्रकारचे नमुन्याचे फॉर्म असतात. ते नमुन्याचे फॉर्म पैकी सात हा एक नमुना आहे, बारा हा एक नमुना आहे. तो सातचा नमुना आणि बाराचा नमुना एकत्र छापला म्हणून तो सात बारा झाला. की बऱ्याच वेळा खेड्यातल्या माणसांना किंवा शहरातल्या माणसांना सुद्धा बहिणींना हक्क आलेले आहेत, हे काय भानगड आहे? पूर्वी बहिणींना हिस्सा देत नव्हतो आपण, मुलींना हिस्सा देत नव्हतो, किंवा देत असो तर थोडा देत होतो, इतकाच हक्क आहे.
असं का केलं? आपल्याला वाटतं की मुलींना काय होतं, लग्न लोकांच्या शंका येते. कॉन्स्टिट्यूशनमध्ये स्त्री आणि पुरुषांना हक्क समान ठेवलेले आहेत, त्यांना काहीही कमी जास्तपणे हक्क नाही. मग मुलीला का मिळू नये, मुलाला काय मिळावं? दोन समान जर असतील तर त्या कायद्यात बदल करावा लागला आणि तो कायद्याने बदल केला आहे दोन हजार पाच सालापासून.
लेखिका आहेत आणि ते फार चांगले लेखन करतात. त्यांनी दोन पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. या पुस्तकाचं प्रकाशन तत्कालीन मी अध्यक्ष दोन हजार तेराला होतो त्यावेळेस माननीय बदर साहेब हे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश होते. आणि दुसरं प्रकाशन पुस्तकाचं झालं ते म्हणजे कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी या पुस्तकाचं प्रकाशन तत्कालीन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोडक साहेबांच्या हस्ते झालं. सांगण्याचं तात्पर्य साहेब एवढंच आहे की आपण पुणे जिल्ह्याचे प्रमुख न्यायाधीश असेपर्यंत अजून एका जर पुस्तकाचं प्रकाशन झालं तर न्यायमूर्ती होतात, म्हणून या ठिकाणी याची आपल्याला कल्पना असावी यासाठी हे उदाहरण सांगितलं.
आणि पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीनं निर्वी आणि शिरसगाव काटा या दोन्ही ग्रामपंचायत विद्यमान संयुक्तानं आज आपल्याला जे लाभलेले प्रमुख पाहुणे होते मेहरबान देशमुख साहेब, त्यानंतर शिरूरचे पुणे जिल्हा मुख्य न्यायाधीश, तसेच शिरूरचे प्रमुख न्यायाधीश व्ही व्ही कुलकर्णी साहेब, करवंदे मॅडम, हिंगणगापूर साहेब, मुंडे साहेब, तसेच आमचे गुरु देवसर, उमाप सर, शिरूर बारचे अध्यक्ष गिरणकर साहेब, त्यानंतर आमचे मार्गदर्शक पुणे बारचे नवनिर्वाचित अध्यक्ष पांडुरंगजी थोरवे साहेब व सर्व शिरूरचे सर्व वकील बांधव आणि सर्व गावकरी ग्रामस्थ पूर्व आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.